नमस्कार मित्रांनो, मी manan bhil, आपल्या nandurbar corner या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पंतप्रधान आवास योजना घरकुल ड, सबरी आवास योजना आणि रमाई आवास योजना यामध्ये आपले नाव आले की नाही हे कसं चेक करणार या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. तर तुम्ही या ॲप्लिकेशननुसार मोबाईलमध्ये घरच्या घरी चेक करू शकता. तर या मोबाईल ॲप्लिकेशनची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया.
हे ॲप माझे आधीपासूनच डाउनलोड आहे म्हणून मी डायरेक्टली त्याला ओपन करतो. तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्यावर वरती बघू शकता तुम्ही आवास योजना लिस्ट ग्रामीण, त्या पर्यायावरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अजून एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये बघू शकता तुम्ही पी एम जी वाय या पहिल्याच पर्यायाला आपण क्लिक करूया. त्या क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक खाली एक पर्याय ओपन होईल. त्यामध्ये आपण वर्ष व वर्ष सिलेक्ट करा. आपलं दोन हजार चोवीस पंचवीस आहे म्हणून आपण हे सिलेक्ट करून घेतो. त्या सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर एक सिलेक्ट म्हणून खाली एक पर्याय ओपन होईल. त्यामध्ये बघू शकता तुम्ही पंतप्रधान आवास योजना ग्रामीण किंवा सबरी आवास योजना किंवा रमाई आवास योजना या सर्व घरकुल योजनाची लिस्ट इथं एकच ॲपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला सबरी आवास योजना किंवा रमाई आवास योजना यामध्ये चेक करायचं असेल तर तुम्ही या इथं चेक करू शकता. पण आपण प प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यामध्ये ड यादी आपण इथं चेक करणार आहोत. तर आपण अशा प्रकारे आता खाली ऑप्शन आहे अल स्टेट, त्याला सिलेक्ट करूया आणि आपण त्या आपला जिल्हा निवडूया. जसे मी आपलं महाराष्ट्र महाराष्ट्र निवडल्यानंतर आपल्याला एक खाली पर्याय दिसेल, त्यामध्ये आपल्याला सिलेक्ट असा ऑप्शन आहे, तिथं आपण आपला जिल्हा निवडून घेतो. जसं मी माझा जिल्हा निवडून घेतला. जिल्हा हा पर्याय निवडल्यानंतर आपल्यासमोर अजून खाली एक पर्याय दिसेल, त्या पर्यायावरती आपण क्लिक करून आपला तालुका निवडू शकतो. तर आपण आता तालुका निवडून घेतो. तालुका निवडल्यानंतर आपण आता आपलं गाव निवडूया. जसं मी माझे गाव आता निवडून घेतो. बघू शकता इथं सर्व तालुक्यातील गाव आहे इथं. तर मी आता माझे गाव इथं निवडून घेतलं. त्यानंतर आपण सबमिट या बटनावरती क्लिक करतो. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघू शकता लाभार्थीचे एवढे नावं इथं दिसत आहे. तर यामध्ये आपलं नाव आपण इथं शोधू शकतो. म्हणजे हे फायनल लिस्ट आहे. आता हे बाकी लोकांचे इथं मंजूर झाले आहे, पैसे पडले आहे, बाकी लोकांचे पैसे अजून पडायला बाकी आहेत. तर सर्व माहिती आपण इथं बघू शकतो.
आपण या लिस्टमध्ये सर्व नाव बघू शकतो. आणि तर मॅन म्हणजे सिंगल आणि जॉईंट, जॉईंट म्हणजे हजबंड वाईफ किंवा वारीस जे लावलेलं असतं ते. इथं आपली I D बघू शकता, रजिस्ट्रेशन I D या सेक्शन नंबरमध्ये ही आपली रजिस्ट्रेशन I D आहे. त्यानंतर सर्वांची जे लोकांची I D बनली आहे त्यांचे पहिला इन्स्टॉलमेंट किंवा दुसरा तिसरा असं त्याचे काम चालू आहे. इथं बघू शकता तुम्ही एक लाख वीस हजार रुपयांचे ते घरकुल मिळणार आहे त्यांना. हे बघू शकता एक एक हप्ता म्हणजे एक फर्स्ट इन्स्टॉलमेंट इथं पडलेले आहे, तर पंधरा हजार रुपये. त्याची हाऊस हाऊस स्टेटस बघू शकता तुम्ही, हाऊस सेक्शनमध्ये आहे ते, म्हणजे बाकी एक्झिट साईटमध्ये ओल्ड आहे ते. इथं सर्व माहिती तुम्ही कोणाचे पैसे पडलेत, कोणाचे बाकी आहे, कोणाचे नाव आहे, ही सर्व माहिती इथं तुम्ही बघू शकतात. हे बघा, यांचे दोन दोन हप्ते पडले आहे, म्हणजे पंच्याऐंशी हजार मिनिमम ते जेवढे पडतात हप्ते वाईज जे ठरलेले असतं ते पैसे पडतात. तर सर्व माहिती इथं तुम्हाला दिसत आहे. तर अशा प्रकारे सर्व माहिती आपण इथं बघू शकतो, नाव शोधू शकतो, किती पैसे पडले, कोणाचे बाकी आहे, किती हप्ते पडले, याची संपूर्ण माहिती आपल्या nandurbar corner या यूट्यूब चॅनलवर फ्रीमध्ये उपलब्ध करून दिली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे अपडेट भेटत.